नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, जानकी ऋषिकेशला समजावत असते की हे सगळं काही मी सॉल्व्ह करेल, पण तुम्ही हे सगळं काही पुढे ढकला ना, हे प्रॉपर्टी प्रकरण नको आता, ती काही दिवस पुढे ढकला. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की ते शक्य नाही आता, मी आज सगळ्यांना बोलावलं आहे, आज काही तो निकाल लागूनच जाईल. तेव्हा ऋषिकेश सगळ्यांना घरी बोलवून घेतो आणि सगळे घरी एकत्र जमा झालेले असतात. तर सौमित्र म्हणत असतो की मुळात मला हे सगळं पटतच नाहीये. तेव्हा जानकी ही रडतच म्हणत असते की हो ना, मला पण हे सगळं पटतच नाहीये. तर सुमित्रा म्हणत असते की तुला पटत नसलं ना तरी हे सगळं होणारच. जानकी ऋषिकेशला समजावण्याचा प्रयत्न करत असते, पण ऋषिकेश काहीच ऐकायला तयार नसतो. ऋषिकेश प्रॉपर्टीच्या पेपरवर सह्या करत असतो. तेव्हा पार्वती ऋषिकेशला थांबवते आणि म्हणते, ऋषिकेश तुला सह्या वगैरे करण्याची काहीच गरज नाहीये, थांब तू. आता ऋषिकेश पुढे सह्या करणार की नाही हे पाहण्यासारखं असेल. असेच मालिकेंचे पुढील अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.